मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारताच्या गगनयान मोहिमेबद्दल. भारताची गगनयान मोहीम ही चाळीस वर्षानंतरची पहिली मानवी अंतराळ मोहीम असून दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ती प्रत्यक्षात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गगनयान मोहिमेतील चार अंतराळवीरांची नावे मंगळवारी जाहीर करून त्यांना अंतराळवीरांचे मानचिन्ह बहाल केले आहे. Captain P Balakrishnan Nair, group captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap आणि विंग कमांडर एस शुक्ला हे चारही अंतराळवीर विशेष मोहिमेसाठी पाठवले जाणारे भारतीय हवाई दलाचे वैमानिक आहेत. देशातील सर्व प्रकारच्या लढाऊ विमानातून या चौघांनी उड्डाण केलेले असून सर्व लढाऊ विमानांची वैशिष्ट्ये आणि उणिवा यांना चांगल्याच माहीत असल्यामुळे गगनयान अंतराळवीरांच्या प्रशिक्षणासाठी या चौघांची निवड करण्यात आलेली आहे. गगनयान मोहिमेसाठी शेकडो वैमानिकांच्या चाचण्या झाल्या होत्या. त्यानंतर बारा जणांची निवड प्राथमिक पातळीवर करण्यात आली होती. इन्स्टिट्यूट ऑफ एरोस्पेस मेडिसिनकडून ही निवड करण्यात आली असून निवड प्रक्रियेच्या अनेक फेऱ्या झाल्यानंतर इस्रो आणि हवाई दलाने अंतिम टप्प्यात या चार वैमानिकांची निवड मोहिमेसाठी केली आहे. या चौघांचे प्रशिक्षण रशियात पूर्ण झालेले आहे. सध्या बंगळुरूमधील अंतराळ प्रशिक्षण केंद्रात त्यांचे प्रशिक्षण सुरू आहे. या मोहिमेत अंतराळवीर पृथ्वीपासून चारशे किलोमीटरवरील कक्षेत तीन दिवस यानातून परिभ्रमण करणार आहेत. गगनयान पृथ्वीवर उतरल्यानंतर समुद्रातून ते बाहेर काढण्यासाठी भारतीय नौदल आणि इस्रो सर्व्हायवल चाचण्या घेत आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्रज्ञान या चॅनलला सबस्क्राईब करा.